तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या Life of Vidya YouTube चॅनलमध्ये. तर मंडळी, आपण आमचा कालचा ब्लॉग बघितला असेल, त्याच्यामध्ये आम्ही योगा क्लासेसची तुम्हाला माहिती दिली. तर आज आपल्यासोबत आहे माझ्या मिस्टरांच्या लहान बहीण स्मिता जोशी.
नमस्कार.
तर आज आपण यांच्याकडून योगाबद्दल अजून चांगली डिटेल माहिती घेणार आहे. हे हे आहेत माझे मिस्टर योगेश सोनार.
तर मित्रांनो, आज आपण योगायोगाने असा योग जुळून आलाय की आपला पहिला पॉडकास्ट आहे आणि तो योग या विषयावरच आहे. तर आता आपण आज योग विषयक माहिती विचारू त्यांना. पहिल्यांदा आपण योगाबद्दल माहिती विचारू, त्याच्यानंतर डाएट काय असलं पाहिजे, आहार काय असलं पाहिजे, आणि मग तिसरं फिटनेसच्या बाबतीत आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ का फिटनेससाठी मग काय काय करायला पाहिजे. तर नमस्कार स्मिता जोशी. तर आम्हाला आता सांगा की योगाबद्दल माहिती आहे की काय काय प्रकार असतात साधारण योगामध्ये.
अ, योग साधना ही एक आपल्या म्हणजे योग नावामध्येच एक साधना म्हणजे ती स्वतःशी असली पाहिजे. सुरुवात ही स्वतःपासूनच केली पाहिजे, म्हणजे स्वतःचा स्वतःशी योग येणं म्हणजे योगा. योगामध्ये प्रकार आहेत, जसं हस्त योगा आहे, परत पतंजली योगा आहे, आणि त्यात अजून म्हणजे हे महत्वाचे आहे. आणि मोठे जे मुनी आहेत त्यांनी त्याच्यामध्ये त्या साधनेचे प्रकार तयार केलेले. जसं त्या त्या साधना करताना तुम्ही षटक्रिया आहेत त्यात महत्वाच्या. योग योग करताना ज्या षटक्रिया त्या आपण आपल्या आचरणात आणल्या पाहिजे, म्हणजे शरीर शरीराची वेगवेगळ्या प्रकारे स्वच्छता. तर योगामध्ये ती सुद्धा खूप महत्वाची मानली गेलेली आहे. तर योगाच्या प्रकारांमध्ये आधी षटक्रिया आणि मग आसनं आणि प्राणायाम असे सगळे वेगवेगळे साधना येतात.
आणि साधारण म्हणजे किती वेळ आपण योगा करू शकतो दिवसभरात, म्हणजे टायमिंग किती वेळ करू शकतो? म्हणजे समजा
खरं तर योग साधना ही सकाळी म्हणजे जे पहाटे असतं, आपण सर्वात आधी सूर्योदय झाल्यावर आपल्या ज्या षटक्रिया म्हणतात, म्हणजे स्वच्छतेच्या क्रिया झाल्या का त्यानंतर ही करणं फार गरजेचं आहे. आपल्या म्हणजे रोजच्या साधनेमध्ये सर्वात सुरुवात आपण योगापासूनच केली पाहिजे. तर काही आसनं आहेत आणि प्राणायाम आहेत, तर निदान आपण ती पंधरा ते वीस मिनिटाची साधना रोज सुरुवातीला दिवसाच्या केली पाहिजे कमीत कमी. आणि जेव्हा आपण क्लासमध्ये ही साधना करायला जातो तर आपण एक तासाचा साधारण ठेवतो. मग एक तासामध्ये वेगवेगळ्या स्ट्रेचिंग्स आहेत, जसं सुरुवातीच्या उभं राहून आहेत, काही बसून आहेत आणि मग त्यानंतर आसनं आहेत. तर मग ते पंधरा मिनिटं किंवा वीस मिनिटं असे डिव्हाइड करत करत आपल्याला एक तासाचा आपण केला पाहिजे रोजची जी साधना आहे.
आणि त्याच्यानंतर मग तुम्ही जसं म्हटलं की प्राणायाम आणि मग त्याच्यानंतर शेवटी मेडिटेशन.
हम्म. हो, म्हणजे प्राणायाम मध्येच, प्राणायाम हेच मेडिटेशनचा प्रकार आहे. आणि प्राणायाम मध्ये वेगवेगळे आपण प्रकार जे करतो, तर आपण जे म्हणजे ओंकार म्हणतोय तर ती पण एक मेडिटेशनच आहे. आणि आपण काहीतरी वेगवेगळे मुद्रा घेऊन बसतोय किंवा मुद्रेमध्ये काही प्रकार करतोय, जसं म्हणजे एक मुद्रेमध्ये बसणं हेच मेडिटेशन आहे. तर मग मेडिटेशनचं जे वेळ आहे तर ती दहा मिनिटं तरी कमीत कमी पाहिजे. म्हणून मग शेवटचा मी कायम क्लासमध्ये शेवटचे दहा मिनिटं हे प्राणायामाकरता ठेवते. तर सुरुवात होते आपली स्ट्रेचिंग पासून, जसे सूक्ष्म व्यायाम असतात आणि स्ट्रेचिंग म्हणतो आपण त्याला, आणि त्यानंतर मग त्यानंतर आसनं होतात. मग आसनं पण असतात उभे राहून, मग त्यानंतर स्पाइन लाईन जसं झोपून पाठीवर, मग पोटावर, आणि त्यानंतर मग आपलं मेडिटेशन पोजमध्ये आपण घेतो.
बरं ताई, आता कसं आहे की एज वाईज पण घेतात का? म्हणजे साधारण कुठल्या एजला कुठलं सूट होतं योगासनातले प्रकार?
तसं एज वाईज काहीच डिवायडेशन केलेलं नाहीये. हा, आपल्याला वेगवेगळ्या व्याधी असतील त्याप्रमाणे डिवाइड करावं लागतं, पण एज प्रत्येक एजचा व्यक्ती प्रत्येक आसन करू शकतो. असं कोणतंच बंधन नाहीये का ह्या एजमध्ये हे केलं पाहिजे किंवा ह्या एजमध्ये हे नाही केलं पाहिजे.
नाही, तसं कसं असतं, आता किशोरवयीन मुली आता जशी माझीच मुलगी, तिला असं पिरियड्स वगैरे आले की तिला खूप पोटात दुखतं, तर त्यासाठी खास म्हणजे आसन असेल ना की कुठलं ह्या करू शकतो, म्हणजे मग ती किशोरवयीन.
हम्म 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 हो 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 मग तेच आपल्याला जशी व्याधी आहे, म्हणजे ज्या व्याधी आहेत शरीरात किंवा ज्या आपल्याला चांग म्हणजे चांगली जी शरीराची क्वालिटी, म्हणजे आपण म्हणतो ना हेल्दी शरीर पाहिजे, त्याकरता एज वाईज आपण त्या गोष्टींकडे लक्ष देऊन आणि त्या प्रकारे आसनं घेऊ शकतो.
बरं.
त्याच्यात काही आसनांचे बेनिफिट्स, जसं समजा आता प्राणायामचे काय काय बेनिफिट्स आहेत.
हा, मग आपण आता सुरुवातीला जसं घेतो सूक्ष्म व्यायाम, तर मग सूक्ष्म व्यायाम मध्ये शरीराला चालना मिळायला, म्हणजे ते सुरुवातीला का करतो आपण, का शरीराला चालना मिळते, जसं मोकळं होतं, हात हात आहे आपलं, शोल्डर्स आहेत, जसे जॉईंट्स आहेत, तर हे खुलायला म्हणजे आपल्याला पुढे व्यायाम करायचा आहे त्याकरता ती तयारी होण्याकरता शरीराची तसंच सूक्ष्म व्यायाम घेतले जातात. त्यानंतर मग आसनं घेतो आपण. तर आसनांमध्ये वळाय करताच आपण सूक्ष्म व्यायाम घेतलेले असतात, मग आपण आसनं घेतो. तर आसनं घेताना जसं पुढे वाकायचंय, आपल्याला बॉडी आपली ट्विस्ट करायची आहे, मागे वाकायचंय, तर त्याकरता सूक्ष्म व्यायाम कामी येतात. आणि त्या त्यानंतर मग प्राणायाम आहेच. आसनांमध्ये आपल्याला पूर्ण शरीराची लवचिकता वाढतच जाते आणि त्यानंतर प्राणायाम येतात. तर प्राणायाममध्ये आपलं मुख्य म्हणजे आपला जे आतला सोल आहे तर तो सोल पर्यंत आपण पोहोचण्याकरता हळूहळू आणि आपण स्वतःशी प्रश्न विचारणं किंवा आपण स्वतः सोबत त्यावेळेस राहणं हे खूप गरजेचं आहे. त्याकरता प्राणायाम असतो. तर तो आपल्याला माइंडली म्हणजे मनापासून शांतता देतो. आपल्या आपण जर किड्स असेल किंवा स्टुडंट असेल तर त्यांना एकाग्र बुद्धी वाढण्याकरता मदत होते. आणि स्त्रिया आहेत तर मी स्त्रियांचाच घेते, त्यामुळे स्त्रियांना अनेक असे प्रश्न असतात किंवा काही ते सुटत नसतात. तर मेडिटेशननी खूप असे प्रश्न असतात का ते स्वतःमध्येच ते सोडवण्याची त्यांची ताकद वाढते. आणि खूप व्याधी अशा असतात का त्या फक्त शांततेत स्वतः सोबत बसल्याने सॉल्व्ह होतात. तर मग त्याच्याकरता मेडिटेशन खूपच चांगलं आहे.
तर ताई, आजकाल महिलांमध्ये पीसीओडीचा हा प्रॉब्लेम खूप आहे, तर योग आहेत का त्याच्यामध्ये, योग योगाद्वारे तो प्रॉब्लेम कमी होऊ शकतो का?
हो, कारण की आजकाल एक दहा वर्षाच्या मुलींना पिरियड्स सुरुवात होतात, तर मग तेव्हापासूनच त्यांना पीसीओडीचा हा त्रास सुरुवात झालेला आहे. प्रत्येक मुलीमध्ये आता दिसायला लागला आहे. म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्के महिला किंवा मुलींमध्ये हा त्रास सुरू झालेला आहे. तर त्याला निदान मिळण्याकरता योगा हा खूपच चांगला आहे. आणि आता तर डॉक्टर्स पण सर्व सजेस्ट करतात का तुम्ही ह्याकरता योगा जॉईन करा, त्याच्याकरता औषधं दिले जातात, पण त्याच्याकरता सगळ्यात महत्वाचं आहे का तुमच्या शरीराची हे म्हणजे हेल्दी खाणं, उठणं, झोपणं वेळेमध्ये आणि व्यायाम असणं महत्वाचं. तर त्याच्यामध्ये जे व्यायाम योगामध्ये आहेत तर ते खूपच फास्ट काम करतात ह्या व्याधीतून बाहेर यायला.
हम्म.
तर जसं मलासन आहे, जसं चक्की चालनासन आहे, तर हे आपल्या पहिलेच्या लाईफमध्ये हे सर्व होतच, म्हणजे आपण त्या गोष्टी करत होतो, कामं करत होतो. तर आता त्या लाईफमध्ये नसल्यामुळे तर मग आपण बैठक पण वेगवेगळी वेगळी झालेली आहे, आपण खाली बसतच नाही.
हम्म.
मग त्यामुळे खूप असे व्याधी आहेत का त्या लहानपणापासूनच वाढत चालल्या आहेत मुलींमध्ये.
हम्म.
आणि पीसीओडी असा आहे का त्याच्या आणि हेअरफॉल होणं, चेहऱ्यावर जास्त पिंपल्स येणं आणि जे आपले हार्मोन्स इनबॅलन्स होणं, मग ते सगळे सिमटम्स वाढणं शरीरामध्ये, ते मुलींमध्ये आणि महिलांमध्ये खूप दिसतात ते.
हम्म.
तर त्याला म्हणजे तुम्ही पंधरा दिवसात त्या गोष्टीवर इलाज सुरू होऊन जाऊ शकतो आपल्या, म्हणजे रिझल्ट सुद्धा खूप फास्ट मिळतात योगामध्ये त्याच्यामुळे. आणि त्याच्याकरता खास आसनच आहेत का जे खूपच लवकर त्याच्यातून तुम्ही बाहेर पडायला मदत होते. आणि जसं आता आहे पीसीओडी हा त्रास असला तर पुढे जे फर्टिलिटी करता म्हणजे स्त्रिया एका मुलीचं लग्न झाल्यानंतर महत्वाचा हाच एक ही गोष्ट असते का ही सुरळीत पिरियड्स असणं गरजेचं आहे, किंवा पीसीओडीचा त्रास असला तर मग आपल्याला फर्टिलिटी करता किंवा म्हणजे प्रेग्नन्सी राहाय करता त्रास होतो.
हम्म.
तर त्यासाठी आधीपासूनच जर मुली योगा करत असतील तर ह्या व्याधी पुढे होणार नाही.
हम्म. हम्म.
आणि त्या व्याधी नसल्या तर मग आपल्याला ह्या सर्व पुढच्या पण लाईफ करता मुलींच्या खूपच चांगलं राहतं. शरीर हेल्दी असल्यामुळे त्यांना नॉर्मल डिलेव्हरी होणं
फायदा
हम्म.
किंवा आपली प्रेग्नन्सी इझिली पार करणं गरजेचं होऊन जातं त्याच्यात.
गर म्हणजे गरजेचं.
याच संदर्भात असा पण एक प्रॉब्लेम आहे का हेअरफॉल पण खूप दिसतो आता
हो
म्हणजे लेडीज मध्ये नाही तर जेंट्स
बऱ्याच लेडीजमध्ये,
हो
मध्ये पण दिसतो
जेंट्समध्ये.
हो हो.
तो हेअरफॉल फार.
तर आता म्हणजे आसनच असे आहेत योगामध्ये का जे आपण आता महत्वाचं, सगळ्यात महत्वाचं आसन आपण शीर्षासन शिकतो.
हम्म.
तर शीर्षासन म्हणजे आपलं जर ब्लड सर्क्युलेशनच जर आपलं डोक्यामध्ये झालं तर मग आपल्या केस वाढीला किंवा केस मजबूत व्हायला मदत होते.
हम्म. हम्म.
तर त्यामुळे मग योगा हा फारच महत्वाचा होऊन जातो, कारण त्याच्यात जे आसनं आहेत तर ते फारच मदत करतात का जेणेकरून तुमचा हेअरफॉल हळूहळू कमी होईल किंवा होणारच नाही. ज्यांना ज्यांचे केस हेल्दी आहेत तर ते अजून हेल्दी होतील, तर त्याला मदत होते आसनांमुळे.
हो. बरं, आता या योगासनांमध्ये काही रिस्ट्रिक्शन आहेत का? जसं काही गोष्टी नाही करायला पाहिजे समजा,
जसं आता
हम्म हम्म.
म्हणजे आहाराच्या बाबतीत असेल किंवा दिनचर्याच्या बाबतीत असेल.
योगामध्ये तसं म्हणजे तुम्ही जे चुकीचा वेळ किंवा चुक म्हणजे खाण्याचा वेळ चुकीचा, उठण्याचा वेळ चुकीचा किंवा झोपण्याचा वेळ चुकीचा, तर ते ते फारच पाळलं पाहिजे. म्हणजे ते ते आपल्या दिनचर्या सुधारण्याकरता किंवा आपण जर योगामध्ये एकदा पदार्पण केलं का त्याच्याकरता ज्या गोष्टी केल्या पाहिजे म्हणजे जास्त आपल्याला बेनिफिट त्या योगाचा झाला पाहिजे. नुसतंच आपण योगा करतोय एक तास जाऊन तर ते गरजेचं नाहीये, फक्त त्याच्यापेक्षाही गरजेचं आहे आपली दिनचर्या सुधारणं.
नियमित करणं पाहिजे.
हा, तर मग त्याकरता तेच आहे. आता आपण आत्ताच्या काळामध्ये आपण टीव्ही स्क्रीन टाइम खूपच वाढलेला आहे, तर मग तो स्क्रीन टाइम कमी केला पाहिजे, कारण आपण त्याकरता आपण काही गोष्टी योगामध्ये करू म्हणजे बेनिफिट होईल एकीकडे, पण मग त्याच्या विरुद्ध आपण जर कोणत्या गोष्टी करत असू तर मग तो बेनिफिट आपल्याला दिसणार नाही आणि मग आपल्याला वाटेल का त्याचा बेनिफिटच दिसत नाही.
हम्म, खूप वाढलं.
कारण दिनचर्या सुधारली पाहिजे, स्क्रीन टाइम कमी केला पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं जसं संध्या टायमाला जेवण लवकर केलं पाहिजे, सकाळी लवकर पहाटे उठलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ज्या आपल्याला अव्हॉइड करायच्या आहेत तर त्या गोष्टी त्याच आहे का उशिरा झोपणं, स्क्रीन टाइम जास्त असणं आणि खाण्याच्या बाबतीत तेलकट मसाले किंवा म्हणजे फास्ट फूड हे जास्त खाणं हे टाळणं फार गरजेचं आहे.
आणि आता एक प्रश्न माझा, तर सगळ्याच मैत्रिणींना माझ्या पडला असेल की योगामुळे वेट लॉस होतो का?
हो हो, म्हणजे आता फार मिथ्या आहे का योगा फक्त एक व्यायाम आहे पण त्याच्याने वेट लॉस लवकर होत नाही. पण मी म्हणजे स्वतःपासूनच सांगते माझा अनुभव, कारण की माझा पण वेट लॉस आता म्हणजे दीड महिन्यात मी पाच किलो कमी केलं, तर मी तर फक्त योगाच करते आणि योगा रिलेटेड जे माझं म्हणजे सु म्हणजे माझी जी दिनचर्या सुधारली आहे किंवा काही गोष्टी मी अव्हॉइड करते किंवा ते त्यानेच माझं पाच किलो वजन एक सव्वा महिन्यातच मी कमी करू शकली. काही षटक्रियाज आहेत त्या सुद्धा योगामधल्या आपल्याला खूप म्हणजे पन्नास टक्के हेल्प करतात का आपण आपलं जे शरीरातले फॅट्स आहेत ते कमी करतो, म्हणजे डिटॉक्स करतो पूर्ण बॉडी. तर योगा हा मला वाटतं उलट खूप चांगला आहे वेट लॉस करता, का आपलं शरीर पण हेल्दी होतं आणि त्या बॉडी कमी होत म्हणजे इंचेस सुद्धा कमी होतात. महत्वाचं म्हणजे नुसतंच शरीर आपल्याला वजन कमी करणं हे गरजेचं नाही, आपले इंचेस पण कमी झाले पाहिजे.
शरीर हेल्दी होतं थोडक्यात, म्हणजे आपल्याला जे असं जड जड होतं ते हलकं वाटतं शरीर, लवचिकता येते शरीराला.
हा हा, तर ते हलकं वाटतं आणि हेल्दी प्रकारे होतं. असं नाही का आपण वजन उचलतोय खूप, त्याकरता काहीतरी पावडर खातोय किंवा काही लिक्विड्स घेतोय बाहेरून, तर ते करण्याची गरजच पडत नाही.
हम्म हम्म
नॅचरली
नॅचरली आपल्याला
नॅचरली.
कमी होत आहे.
कमी होतं वजन.
आणि आता दुसरं असं की आता योगा तर आपण करतोच आहे, पण मग त्याच्यासोबत डाएट पण क- करायला पाहिजे का, किंवा मग डाएट नाही केलं नुसतं योगाने होऊ शकतं का वेट लॉस?
हम्म.
कसं?
तसं पाहिलं तर व्यायाम म्हणजे योगा हा एक व्यायाम आहे ना, तर व्यायाम हा तीस टक्के असतो आपल्या, कारण की आपण चोवीस तासामध्ये तो एक तास करणार आहे. तर ती त्याची साधना म्हणजे मेडिटेशन आपण समजा दिवसातनं अजून आपण दोन वेळेस घेऊ शकतो का, आपण रात्री झोपण्याच्या आधी किंवा मध्यस्थी जे जेव्हा दुपारची वेळ असते तेव्हा. पण इतर पूर्ण जे असतात बावीस तेवीस तास, तर त्या तासांमध्ये आपण खाणं हाच एक आपल्या शरीराला वेट वाढवू शकतो किंवा आपली म्हणजे हेल्थ बिघडवू शकतो.
हम्म.
तर मग आपण खाण्यापिण्याकडे, डाएटकडे पण शंभर टक्के लक्ष दिलंच पाहिजे. आणि त्याच्याकडे हेल्दी खाणं म्हणजे आपण म्हणतो खाणं बंद करतो डाएटमध्ये, तर योगाच्या जे डाएट आहे त्याच्यामध्ये कधीच खाणं बंद होत नाही, पण
हो. बऱ्याच जणांना वाटतं की वेट लॉस करायचं म्हणजे मग ते डायरेक्ट उपासच करतात.
उपास करायचा किंवा सगळ्या गोष्टी बंदच करायच्या.
हम्म.
तर योगामध्ये कधीच असं सांगितलं जात नाही का तुम्ही हे बंद करून टाका किंवा ते बंद करा खाण्याच्या बाबतीत. त्याच्यामध्ये तुम्ही जास्त हेल्दी वस्तू वाढवा तुमच्या जेवणामध्ये आणि आहारामध्ये, आणि त्याच्याने तुम्ही जास्त प्रसन्न राहाल आणि हेल्दी राहाल, त्या गोष्टी तुम्ही खा.
वा.
आणि ज्या फास्ट फूड आहेत तर त्या अवॉइड करा, कारण त्याच्याने तुमचं जीवन पण तसं होत जातं.
हम्म. ते अवॉइड.
म्हणजे योगामध्ये हे सांगितलं जातं का तुम्ही जे खाल, म्हणजे तुम्ही सात्विक खाल तर तुमचं शरीर सात्विक होईल, तुमचे विचार सात्विक होईल. आणि तुम्ही तामसिक जर अन्न खाल तर ते तुमच्या विचारांमध्ये आणि तुमच्या शरीरामध्ये असर करणार.
थोडक्यात नॉनव्हेज म्हणजे.
हा हा म्हणजे नॉनव्हेज सुद्धा आणि जे आहे म्हणजे व्हेज सुद्धा आहे, पण व्हेजमध्ये तुम्ही खूप मसाल्याचं खाताय, तर्रीचं खाताय, तर ते तुम्हाला तामसिकच म्हणजे शरीरात सत्व देणार तुम्हाला असं.
व्हेजमध्ये तरी म्हणजे साधारण कसा आहार सांगतो, म्हणजे प्रोटीनयुक्त सांगायचं झालं तर ते आहार कसा असतो?
हा, तर आता योगामध्ये तसं पाहिलं तर तामसिक म्हणजे जे नॉनव्हेज आहे तर ते अवॉइडच करा असंच सांगितलं जातं. का तुमचं शरीर जर सात्विक अन्न तुम्ही खाऊन म्हणजे जर जगू शकता चांगल्या प्रकारे, तर मग सगळ्यात पहिले तर नॉनव्हेज हे अवॉइडच केलं पाहिजे योगा साधनेमध्ये.
हम्म.
पण जे खात असतील तर त्यांच्याकरता पर्याय आहेतच त्याच्यामध्ये. पण जे व्हेज आहे तर त्याच्यामध्ये आपले जे मोड आलेले धान्य, परत दुधाने बनलेले जे काही पदार्थ आहेत, तर हे प्रोटीन्स द्यायला शंभर टक्के सपोर्ट करतात आपल्याला. आणि इतर आहेत फळभाज्या आहेत, तर त्याच्याने व्हिटॅमिन्स आपल्याला सर्व प्रकारचे मिळू शकतात. आणि फ्रुट्स आहेत तर त्याच्याने पण आपल्याला सर्व प्रकारचे व्हिटॅमिन्स मिळू शकतात.
आजकाल बी ट्वेल्वचा खूप प्रॉब्लेम म्हणजे जनरलच झाला आहे जवळपास.
हम्म हम्म.
दोन चार माणसांना एकाला बी ट्वेल्वचा प्रॉब्लेम असतो, तर त्याच्याबद्दल म्हणजे त्याच्यासाठी काय
हो.
काय खायला म्हणजे गरज आहे जास्त?
खायला पाहिजे?
बी ट्वेल्व साठी पण जे म्हणजे रंगीत फळं आहेत किंवा रंगीत भाज्या आहेत, तर त्या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या रंगीत भाज्या आपल्या शरीराकरता फार म्हणजे बी ट्वेल्व त्याकरता आपल्याला मदत करतात. तर जसं डांगर आहे, मग ते केशरी कलरचं जसं हे आहे, गाजर आहे, मग बीट आहे, तर ह्या सर्व एका वेळेस आपण जर रंगीत भाज्या आपल्या आहारात आल्या तर त्याच्याने सर्व सत्व येतात. तर बी ट्वेल्व सुद्धा त्याने. आणि ज्या आपल्या बिया असतात सर्व, जसं पंपकिन सीड्स आहेत आणि वेगवेगळ्या सूर्यफुलाच्या बिया आहेत, खरबुजाच्या असतात, तर त्या बिया सुद्धा आपण एकत्र आपण आहारात आणल्या तर बी ट्वेल्व त्याने सुद्धा.
पंपकिन सीड्स, खरबुजाचे असतात, हम्म.
दूध आणि पनीर पण सांगतात.
हो, मग ते ते म्हणजे ते प्रोटीन्स करता सांगितले जातात.
मशरूम पण चांगले असतात ना,
तसं बी ट्वेल्व आपल्याला सगळ्याच गोष्टींमधनं मिळतं. सगळ्यात महत्वाचं आपलं बी ट्वेल्व कमी होतं ते पाण्यातल्या क्षारांमुळे. तर आपल्याला महत्वाचे क्षार जर पाण्यावाटे मिळाले नाही किंवा आपल्याला जर सूर्यप्रकाश मिळाला नाही तर तो एकूण भाग असा होतो का आपला बी ट्वेल्व कमी होतो. तर त्याकरता सर्वच गोष्टी आपल्या सात्विक गोष्टी आणि आपलं पाणी, जे आपलं नॉर्मल पाणी असतं तर ते म्हणजे आता जसं केंट वगैरे वापरायला लागले तर मग त्या आरोच्या पाण्यामुळे खूप सत्व आपल्यापासून
आरोचं पाणी.
कमी होतं, बरोबर.
कमी होतं, तर त्यामुळे खूप फास्ट हा सगळ्यांनाच त्रास व्हायला लागलाय. तर मग आपण सगळ्याच गोष्टींकडे लक्ष देऊन बी ट्वेल्व एक फास्ट वाढवू शकतो.
परत डिटॉक्स आजकाल खूप ट्रेंड चालू आहे, काय बॉडी डिटॉक्स झाली पाहिजे, तर त्याच्यासाठी काय असे स्पेशल आहेत का काही ज्यूस आहे की काही?
हम्म हम्म ज्यूस पण आहेत आणि ज्या षटक्रिया आहेत तर त्याने पण आपण बॉडी डिटॉक्स करू शकतो. तर काही षटक्रिया तर आहेत ज्या आपण रोजच करतो, जसं आपण दात घासतोय तर मग दातांची स्वच्छता आहे, कानांची स्वच्छता आहे किंवा आपल्या नाकाची स्वच्छता आहे, ही आपण डेली रुटीन मध्ये करत असतो. पण ती प्रॉपररित्या शिकणं हे योगामध्ये शिकवलं जातं षटक्रियामध्ये. आणि जसं आतड्यांची स्वच्छता आहे, आपल्या नाक म्हणजे नस्य केलं जातं तर मग नाकाची पण जसं आपण श्वास घेतो तर मग ते पण स्वच्छ पाहिजे आपल्या नलिका, त्यासाठी त्या षटक्रिया आहेत. आणि जसं धोती आहे तर मग धोतीमध्ये पण आपलं जे पेल्विक एरिया आहे किंवा आपला जे मल जो आहे विसर्जन आपण करतो तर तो पूर्ण स्वच्छता ती होते. तर तर बॉडी डिटॉक्स करण्याकरता योगामध्ये म्हणजे योग साधनेच्या जे आहेत डाएट, तर त्याच्यामध्ये सांगितलं जातं जे कोहळं आपण मराठीमध्ये म्हणतो, तर त्याचा ज्यूस, जसं इंग्लिशमध्ये त्याला ॲश गॉर्ड म्हटलं जातं, तर त्याचा ज्यूस आहे तो सात दिवसाचा जरी आपण कोर्स केला तर त्याच्यात आपण आवळा मिक्स करू शकतो किंवा पुदिना मिक्स करू शकतो, म्हणजे अजून हेल्प होते आपल्याला. त्याचा रसाचा काही टेस्ट नसते, ते म्हणजे तुम्ही साधारण कोणीही लहान वयापासून तर सर्व ते पिऊ शकता. आणि फक्त सकाळी रिकाम्या पोटी आपण ते सात दिवस जरी पिलं तरी पूर्ण बॉडी डिटॉक्स होते. जी आपली म्हणजे काही महिन्यांपासून किंवा वर्षांपासून शरीरात काही असेल फॅट्स वगैरे, तर ते सुद्धा कमी व्हायला त्याने मदत होते.
ताक पण केलं पाहिजे.
हो, तर ती ताकाने सुद्धा आपण मग ते तीन दिवसाचा असतो तो कोर्स, तर मग त्या त्याला सुद्धा तर्क साधना का काय म्हणतात, तर ते ते सुद्धा आपण करू शकतो. तर ता ताकाने आपण तीन दिवस फक्त ताजं आपल्या दह्या घरी लावलेल्या दह्याचं ताक आणि इतर आपण पाणी किंवा सरबत असं त्यासोबत घेऊ शकतो. पण आपण संध्याकाळच्या सात ते सात ते साडेसातच्या आत तर आपण ताक दिवसभर पिऊ शकतो. जेव्हा आपल्याला भूक लागते तर तेव्हा आपण ताक पिऊन आणि ते तीन दिवसाचा आपण डिटॉक्सिफिकेशन करू शकतो.
करू शकतो. आणि अँटी एजिंगचं सध्या खूप ट्रेंड चालू आहे, तर त्याच्याबद्दल काय आहे का ट्रीटमेंट?
हम्म. अँटी एजिंग करता आपण फेस योगा आता म्हटलं जातं त्याला, तर फेस योगा पण आहे. आपले असेही जे नॅचरली जे आपले नॉर्मल जे आसनं आहेत तर त्याच्यामध्येच आणि प्राणायामामध्येच खूप हेल्प होते आपल्याला. जसं फेस योगा होतोच आपला त्याच्यामध्ये. आणि इतर आता जे जास्त त्या गोष्टीकडे लक्ष द्यायला लागलं म्हणून आपण खास फेस योगा हा वेगळ्या प्रकारे पण घ्यायला लागलो का, खास त्याचे वेगवेगळे सेशन किंवा म्हणजे वर्कशॉप असे व्हायला लागले. तर ते सुद्धा मी म्हणजे महिन्यातनं एकदा वर्कशॉप मी फेस योगाचं घेते. आणि असे इतर वेळेस मी जे योगा आहेत फेस म्हणजे चेहऱ्याचे जे व्यायाम आहेत तर ते मी सजेस्ट करत असते लेडीजला. तर ते पण आपण वेगळ्या म्हणजे खास आपण ते करू शकतो बसून पण अर्धा तास किंवा आपल्याला जसा वेळ मिळेल तर. तर फेस योगा आहे का ज्याने आपण खरंच म्हणजे आपले जे डार्क सर्कल आहेत किंवा चेहऱ्यावरचे मुरुम आहेत तर हे आपण कमी करू शकतो.
आणि आता बहुतेक स्त्रियांमध्ये टाचदुखी, पायदुखी हे भरपूर दिसतात, तर त्याच्यासाठी पण योगामध्ये आहेत का काही योगासन?
हम्म. हो, आपल्याला एकतर गुडघे दुखणं हा सर्वात महत्वाचा त्रास आता वाढत चाललेला आहे सर्वांमध्ये. कारण की आता आपण कुठेही गेलो तर आपण पायऱ्या चढत नाही किंवा पायऱ्या उतरत नाही, तर ते कमी झाल्यामुळे आणि आपल्या दिनचर्येमध्ये चालणं कमी झाल्यामुळे किंवा व्यायाम नसल्यामुळे गुडघे दुखणं हे खूपच जास्त वाढलेलं आहे. तर त्याच्यासाठी पण आहेत आसनं आहेत किंवा काही आसनं आपल्याला वर्जित करावे लागतात त्या त्रास वेगवेगळ्या त्रासांमुळे, किंवा गुडघ्यांचा असेल किंवा टाचांचा असेल तर टाचांसाठी सुद्धा आहेत का त्या त्याच्यासाठी उभं राहणं हे सतत उभं राहणं हे थोडंसं वर्जित करा.
टाचांचं? हम्म.
परत ज्या म्हणजे बसून आहेत, मांडी घालून ज्या आहेत आसनं, ते केल्यावर सुद्धा आपल्याला म्हणजे शरीराचं जे पूर्ण वजन असतं ते आपल्या टाचांवर येतं. तर मग आपण त्याकरता बसून काही योगा करतो, तर मग योगासनं बसून केल्यावर आपल्या टाचांवर त्याचा असर होतो का आपल्या नसा मोकळ्या होतात, आपलं वजन कमी झाल्यामुळे आपल्या टाचांना आराम मिळतो.
तर मंडळी, मी सर्व महिलांना एक गोष्ट सांगते की योग साधना म्हणजे ही नुसती म्हणजे आपली तब्येतीसाठी वगैरे काय करतो आपण, तर ते ते सगळं ठीक आहे, पण योगाद्वारे आपण आहे ना की आपले जे घरातले सगळे टेन्शन असतो ते सगळे विसरून त्या आपण स्वतःसाठी तेवढा वेळ देतो. आता अर्थात मी सुद्धा पहिले झुंबाला जायची, तर झुंबा क्लासला गेल्यानंतर एक तास मी म्हणजे सर्व घरातलं टेन्शन वगैरे सगळं विसरून आपण हा जो वेळ हा आपण स्वतःसाठी देतो आणि ज्यावेळेस आपण तो वेळ स्वतःसाठी देतो तेवढा डबल एनर्जीने आपण आपला जो वेळ आहे तो कुटुंबासाठी देत असतो. त्यामुळे म्हणजे माझी सर्व महिलांना हीच एक सांगण्याची इच्छा आहे की त्यांनी तो स्वतःसाठी वेळ थोडासा काढावा आणि कुठलाही तुम्ही योग करा, तुम्हाला जे आवडेल ते योगा करा, झुंबा जा, तुम्हाला ज्या जी गोष्ट आवडेल ती करा.
तर मंडळी, आज आपलं सेशन जवळपास पूर्ण आलं. आम्ही आमच्या पद्धतीने जे प्रश्न होते ते विचारले. तरी तुमच्या मनात जर आणखीन काही प्रश्न असतील किंवा याच्यात काही राहिलं असं वाटत असेल तर तुम्ही प्लीज कमेंटमध्ये ते प्रश्न टाका. आम्ही पुन्हा वाटल्यास क्वेश्चन आन्सर एक सेशन घेण्याचा प्रयत्न करू. तर आजचा पॉडकास्ट आम्ही इथे संपवतो. तर तुम्हाला पॉडकास्ट कसा वाटला?
तुम्हाला
आमचा पहिलाच पॉडकास्ट होता, तर ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.
ते ना
आणि आपण आता भेटू पुढच्या एखाद्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
बाय, नमस्कार.
नमस्कार.